तर नमस्कार मंडळी, काय मग कसे आहात? बरे आहात ना? तर मंडळी बरेच असायला हवेत. तर आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज श्री गणेश चतुर्थीचा पहिला दिवस आणि आपल्या घरचा लाडका बाप्पा बघूया कसा आहे तो, आणि लाडक्या बाप्पाची आरती आपण आपल्या घरापासून आज बघणारच आहोत. तर बघूया आपल्या घरची आजची पहिल्या दिवसाची आरती कशी होते ती.
करता दुखार्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी गंगा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, नुपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदन, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वरता सगळा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव कामना पूर्ती. जय देव जय देव दत्त आदाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, निती शब्द जय हनुमान, सुरमंजन योगी समाधी दाना. जय देव जय देव जय देव जय देव तू एक दत्त अभाग्याची कैसे कळेल मात, जन्म मरणाचा पुरला अंत. जय देव जय देव आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले जाण, हरपले मन झाले विमान, कोकणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त जाण. जय देव जय देव आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव ब्रह्मांडी माळा, अर्धांगी पार्वती त्रिगुणांच्या माळा, एका शंकर शोभे उमावे हरा. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू शंकर मोरा. जय देव जय देव सागर मंथन केले, त्या माझ्या सापडले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू शंकर मोरा. जय देव जय देव सुंदर मैनारी, पंचानन मोहन कोटीचे विघ्न राचे उच्चारी, रामदासा अंतरी. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. उभा वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या पेटी परब्रह्मा देवा, चरणी वारी देवा उद्धरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. गळा कंठे मुसटी कासे पीतांबर कसरी ललाटी, देव सुरवर नेत्रेची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
क्षेत्रपाळा
सुवर्णाची कमळे वनमाला गळा, राई रखमाबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा देवाचा भोळा.
जय देव जय देव जय दर्शन वेळा मात्र होय मुक्ती, केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओळखी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हाही पडलो आता संकटी निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
आता तुझैसे नाही चारी समजे परंतु न बोले काही, सारी विवाद पडलो प्रवाही, केशव भक्ता लागे पावली गौराई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होती निराशा, केशापासून थोडी थोडी अवकाशा, आंबे वाचून पुरविला नरकलिंग झाला जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी. डोळ्यान पाहिन रूपा तुझे, आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा समर्पयामि. केशव केशव राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे. श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे.
ज्या ज्या स्थळी हे
मनजाय माझे त्या त्या स्थळी हे निरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तीर्थ गुरु पाय दोन्ही.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा
मोरया.
ते आता ठेवायला बोलला पाय हे कर, पाय
ताट नाही.
कशाला?
डीस आहे काय?
तीच आहे का?
जमत नाही, जमत नाही काय ढोलकी वाजवायला मला शोधायला
दाखवले नाही.
चांगली
शोधायला नको.
प्रसादी वाटत ही.
बाबा ढोलकी
आता आता काय करा, आता परत एकदा दाखवा सपलको आणि मग.
शिकवा.